नमस्कार भावा बहिणीनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आता बघा भावा बहिणीनो, आमच्याकडे पुन्हा चालू झाला पाऊस. काल संध्याकाळपासून गायब झाला होता, खुशी वाटायला लागली होती. मग थोडंसं तपाले लागलं होतं, आता वाटायला लागलं होतं आम्हाला. बरं झालं म्हटलं पाऊस गेला म्हटलं. कारण तर कसं आहे भावा बहिणीनो, या पावसाची गरज नव्हती आम्हाला. आत्तापर्यंत मस्त मी शाळेत व्हिडिओसुद्धा काढले होते, मस्तपैकी खुशी वाटली होती असं वातावरण पाहून. मी रानात जाऊन पाहिलं मग आज सकाळी, तर रानामध्ये मनच नाही लागे ते गचाटा पाहून. भक्कम कचरा होणार रानामध्ये. जाऊ दे म्हटलं, ते आलो, कोणता व्हिडिओ नाही काही नाही काढला, तसंच घराकडे चाललो आलो. कारण ते त्यातली वावरातली कंडिशनच लई खराब होती. पराठी नाव खराब खराब, गचाटा दुनियाच्या पलीकडला, गचाटा म्हणजे कचरा दुनियाच्या पलीकडला होता. आणि उद्या तपलं असतं तर थोडंसं वाराणी आली असती, कसा डवरा चालला असता, गचाटा कमी करता आला असता. आता कसं आहे, या पाणी कोणतं फवारणी करू देत नाही. कोणती तणनाशक फवारलं तर पराठी पुन्हा 20 दिवस मागत येते, लेट होते पराठी, वाढ थांबते पराठीची. वाटलं, खुशी वाटली, आता या पाणी जाते म्हणलं. आणि हवामान अंदाज सांगे पुन्हा येत नाही म्हणे पाणी म्हणे, गुगलमध्ये सांगे. तर वाटलं आता येत नाही म्हणलं पाणी म्हणलं, का माती येत नाही, झाला चालू तयार. इकडं पण तर खूप ढगं नव्हते आणि इकडं ढगं होते. इकडे कोणा मातीतले ढगं आले का लागला पडायला एक सोय. आता पुन्हा काही खरं नाही झालं. 4-5 दिवसात नाही आला पाणी तरी वारण काही येत नाही लवकर. आता पाणी तर झाले पाहिजे. आता वाटतं आहे आम्हाला पाणी जावं म्हणून, पण का माहीत आता ते निसर्गाच्या भरोश्यावर आहे. ते निसर्ग कसा आहे, माणसाला साथ देत नाही निसर्ग, देवही माणसाला साथ देत नाही, आमच्या शेतकरी लोकाले शासनही साथ देत नाही. अशी आता कंडिशन, आता दुखते कुठं न खुपते कुठं, असं आता आमची आता कंडिशन राहते आता शेतकऱ्याची. आता भावा बहिणीनं आता का करावं, कसं करावं, काही कळून नाही राहिलं. कसं आहे आता यावर्षी जास्त खर्च आला, जास्त खर्च आल्यामुळे उत्पन्न काही जेवढा खर्च लागला तेवढ्या निघते का नाही, कमीत कमी तेवढा तरी खर्च निघलं तरी काही होत नाही, बिघडत नाही आम्हाला. पण निघला पाहिजे. कसं आहे, कावा कावा 1 रुपया खर्च येते आणि आठाने चाराने फायदा होते, अशी आता कंडिशन जाते शेतकऱ्याची. म्हणजे मेल्याहून खराब परिस्थिती होते शेतकऱ्याची. गेल्या वर्षी साधारण 10 क्विंटल कापूस झाला, तेवढं काही परवडलं नाही, पण जाऊ दे म्हणलं, कसं तरी थोडंसं आता झालं. आणि गेल्या वर्षी पुन्हा कसं आहे, पुन्हा रानामध्ये फवारणी करायचा व्यक्ती कोणतं पंप नाही सापडे, खराब कंडिशन होती आपल्यावर. लोकाले पंप मागो, हात दोडी पाय दोडी, लोकही पंप नाही ते. आणि त्या बहीण फुटकं फाटकं लोक पंप देऊन दे. आता यावर्षी कसं आहे म्हटलं, घेतलं पंप, परवाच घेतलं, तुम्हाला माहीतच आहे. घेतलं मस्त कसं तरी नुकतीच 13वा महिना घेऊन टाकलं पंप.
आता आनंद वाटला होता, करून टाकू म्हणलं. एक परवा एक फवारणी करून टाकली, ते फवारणी लेटच झाली ती. आता खत द्यायचा आता टाईम येऊन आहे. आता खत देणं होत नाही, कोणता फवारणी होत नाही, निंदण खुरपण होत नाही, काहीच होत नाही या पाण्यानं. आता सुमित्रा गेली, सुमित्रा पाय तर मुळी पडला होता परवा, दुखणं भरलं, पण सुमित्रा लंगडत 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 दुसऱ्या कामाला जात आहे. कसे होते म्हणते. मी म्हणतो जाऊ नको म्हणलं सुमित्राले, नाही म्हणते झाला ते म्हणते, कसं होते म्हणते, घरच्या कामी लागते पैसा म्हणते. विचार करते सुमित्रा आणि जाते कोणाच्या कामाले धामाले जाते. आता काय म्हणत तिले, आता जाऊ नको म्हणलं, पण देते जातेच ते जातेच ते. आता काही पटून नाही झालं मला. आता काय झालं, अशी का गोष्ट होऊन बसली, आता काही पटून नाही झालं मला. हेच आता इकून तिकून कर्ज काढलं असं तसं, आणि खर्च झाला शेतीले, आणि या पाणी काही खरू देत नाही रे बा. खराब गोष्ट आहे या शेतकऱ्याची बा. सांगा तुम्ही, का मन नाही लागत तेवढे व्हिडिओच काढूशा वाटत नाही अशा खराब वातावरणामुळे, शेतीची कंडिशन खराब असल्यामुळे. सांगा तुम्ही काय करावं शेतकऱ्याने? धन्यवाद, नमस्कार जी. सांगा तुम्ही आता, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार.